चिरंजीबाहेर दोन हजार चौदा साली ते उस्मानाबाद लोकसभेसाठी उभारले राहणार होतं हां त्यांनी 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 ज्यावेळेस जे निवडणूक आयोगाला जे शपथपत्र दिलेलं होतं जागा जागाने असं उल्लेख केलेला होता त्यांनी प्रत्यक्षात लोकमंगल ऑक्सी पार्क जे बिल्डिंग आहे जागाने दिलेलं आहे तसेच जर दोन हजार चौदा साली जर यांच्या मुलाच्या नावानं काहीच संपत्ती नसेल तर दोन हजार सोळा साली हे करोडोची क्षेत्रेट ही फक्त मला माहिती असलेली आहे पण पूर्ण महाराष्ट्र राज्यात दोन हजार सोळा तिथे तिथे यांनी जे माझ्याकडे फक्त सोलापूर आहे विभागाकडनं माहिती होत आहे दक्षिण सोलापूर भाजपचे आमदार श्री सुभाष देशमुख यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस सहकार मंत्रीपदावर असताना मंत्रिपदाचा गैरवापर व गोपनीयतेच्या शक्तीचा भंग केलेबाबत मान्य लोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे मी रिसर तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीला अनुसरून मान्य लोकायुक्त त्यांनी पहिले महसूल वन विभागाकडनं चौकशीचे आदेश दिले तो आदेश तो चौकशीचा अहवाल आल्यानंतर ग मा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मान्य लोकायुक्तांनी सात शासनाच्या सात विभागाकडनं चौकशी आदेश दिले तो आदेशही शासनाकडे मान्य लोकायुक्तांकडे प्राप्त झालेला असून त्या अनुषंगाने मी केलेल्या तक्रारीत आणि चौकशीच्या अहवालात काहीतरी तथ्य दिसून आल्यामुळे मान्य लोकायुक्तांनी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या कार्यालयात सुनावणी ठेवलेली आहे तर त्या सुनावणीस अतिरिक्त मुख्य सचिव महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांना देखील बोलवण्यात जे मला कळवलेले आहे याची थोडक्यात हकीकत अशी आहे की मंत्रिपदावर असताना मंत्रा जितुन जितुन जे मंत्रालयात निर्णय होतात किंवा महाराष्ट्र राज्यात जिथून जिथून राष्ट्रीय महामार्ग जाणार आहेत याची बातमी त्यांनी आर्थिक लाभासाठी आपला मुलगा रोहन देशमुख व त्यावेळेस ते राज्य शिखर बँकेचे त्यांचे संचालक अविनाश मागावकर यांना देऊन त्यांच्या नावे शेतकऱ्याकडून कमी किमतीत जमिनी वसुली खरेदी केलेल्या दोन हजार सोळा सतरा साली या सगळ्या खरेदी झालेल्या आहेत सतरा अठराला हायवेमध्ये जमिनी गेल्या हायवे हायवेची नुकसान भरपाई एक कोटी ब्याण्णव लाख एक कोटी पंच्याण्णव लाख असे प्रति क्षेत्र याप्रमाणे नुकसान भरपाई उचलली नुकसान भरपाईची रक्कम पदरात पाडून घेतल्यानंतर परत राहिलेल्या जमिनी विकून टाकल्या यांनी तर यामागचा एकमेव त्यांचा उद्देश हाच की त्यांना शेती नको होती शेतातून जो नुकसान भरपाईची रक्कम मिळणार होती र... रस्ते महामार्गाची ती नुकसान भरपाई यांना ह्यांच्या पदरात पाडून घ्यायची ते अशा प्रकारे त्यांनी दुग्ध व्यवसायाचा त्यांचा एक दूध भुकटीचा प्रकल्प होता त्याला पण त्यांनी काही अनुदान मिळून दिलं तो ऑफिस ऑफ प्रॉफिटचा भाग होता तसेच एक गार्मेंटचं प्रेक्षक महिला प्रेक्षक महिला गार्मेंट म्हणून एक प्रोजेक्ट होता त्यालाही काही अठ्ठावन्न लाखाचं काहीतरी अनुदान मिळून दिलेलं होतं तर त्याच्याही चौकशी चालू आहे तसेच यांच्या मी सखोल चौकशी केली असतात तर यांच्या लोकमंगल या नावाने जवळपास त्र्याऐंशी कंपन्यांची लिस्ट माझ्याकडे आहे त्यातल्या बऱ्याचशा कंपन्या फक्त कागदावरती आहेत आणि कंपन्या कागदावरती का असतात कशासाठी असतात हे सुरूच आहे तर त्याचीही चौकशी आम्ही करण्यासाठी मान्य लोकां त्यांना विनंती केली आहे तसेच सोलापुरात कुमटे या गावात मस्जिद वहिवाटदार देवस्थानी नाम बत्तीस एकर जमीन आहे ती जमीन खरेदी करण्याचा ह्यांचा डाव आहे त्यासाठी लागणारे कागदपत्र संबंधित विभागाकडून ह्यांना पाहिजे त्या अधिकाऱ्याला हाताला धरून जसे पाहिजे तसे पुरावे म्हणजे कागदपत्र तयार करत आहेत दोन हजार अठरा साली यांनी पॉवर ऑफ अटर्न आणि डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केले त्या शेतकऱ्यासोबत चार कोटीला व्यवहार ठरलेला आहे मी त्या बाबतीत रितसर सोलापूरच्या प्रांतसाहेबांकडे तक्रार केलेली आहे तसेच वक बोर्ड औरंगाबाद यांच्याशी ही तक्रार केलेली आहे आपली मागणी काय आमची मागणी एवढीच आहे की जो काही यांनी यांच्या मंत्रिपदात असताना गैरव्यवहार केलेला आहे त्याची सोकल चौकशी होऊन यांना जे कोण दोषी असतील यांना कडक शासन झालं पाहिजे आणि समाजात एक तुम्ही दाखवून द्या की म्हणजे उदाहरण की बाबा असे आरोप आरोप झाल्यानंतरनं आणि चौकशी झाल्यानंतर जर सिद्ध होत असतील गुन्हे तर त्यांना कडक के शासन केलं पाहिजे सत्ता त्याच्यामुळे सर मी गेले सहा वर्ष झाले माझा हा लढा चालू आहे तर मी जिथे जिथे यांच्याविरोधात अर्ज करतो तिथे मला प्रथमतः तर माझी टेहाळणी होते हेटाळणी होते किंवा माझ्या अर्जावर कोणतीही कारवाई होत नाही आणि यामागचं एकमेव कारण आहे की राज्यात आणि महाराष्ट्रात तेच भाजपाची सत्ता आहे आणि माझी काय असेल माझी पुढची भूमिका हा लढा मी का, कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे फक्त मला भीती एका गोष्टीची वाटते की गेल्या वर्षी पत्रकार की हो मी पत्रकार परिषद घेतल्यानंतरनं माझ्या मागं काही अनोळखी व्यक्ती फिरत होत्या त्या बाबतीत पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसला मी माननीय सोला पोलीस आयुक्त सोलापूर यांना तक्रार केलेली आहे तसं की माझ्या जीविताला धोका आहे म्हणून पण त्या अर्धावरही काय झालं आणखीन तेही माहिती नाही आहे तसेच ओके